नमस्कार. कृषी उद्योजक या सिरीजच्या माध्यमातून आपण कृषी उद्योजकांचा प्रवास जाणून घेणार आहोत. त्या अनुषंगाने या कृषी उद्योजक सिरीजमधलं आपलं हे दुसरं पुष्प. यावेळी आपण श्री कृषीभूषण ॲडव्होकेट प्रकाश पाटील सर यांना आमंत्रित केलेलं आहे. सरांची ओळख करून द्यायची झाल्यास सर स्वतः एक शेतकरी आहेत. शेतीवर वेगवेगळे प्रयोग ते करत असतात. त्याच पद्धतीने पारंपरिक शेती, प्रायोगिक शेती आणि प्रगतिशील शेतकरी यासोबत ते कृषी उद्योजकसुद्धा आहेत. त्यांनी गटशेतीच्या आणि तसेच शासनाच्या विविध योजनांच्या माध्यमातून सीड प्रोसेसिंग युनिट सुरू केलेली आहे आणि यशस्वी पद्धतीने ते राबवत आहेत. त्याच पद्धतीने सरांचा अजून ओळख करून द्यायची झाल्यास सर शासकीय कृषी पुरस्कार प्राप्त शेतकऱ्यांची जी संघटना आहे तिचे अध्यक्ष आहेत. तसेच सर जय खान्देश फार्मर प्रोड्युसर कंपनीचे देखील अध्यक्ष आहेत. तसेच खान्देश कृषी विचार मंचचे सर अध्यक्ष आहेत. सरांना विविध पुरस्कार प्राप्त झालेले आहेत. तसेच शासनाच्या विविध कमिटींवर सरांनी आपल्या वतीने कामकाज बघितलेलं आहे. शेतकऱ्यांसाठी त्यांनी खूप मोठ्या प्रमाणावर काम केलेलं आहे. सरांना महाराष्ट्र शासनाचा वसंतराव नाईक शेतीनिष्ठ व कृषीभूषण पुरस्कार हे मिळालेले आहेत. त्याच पद्धतीने केंद्रीय कृषी मूल्य आयोगावर महाराष्ट्राचे प्रतिनिधी म्हणून सरांनी कामकाज पाहिलेले आहे. तसेच दोन वेळा केंद्रीय समितीसमोर महाराष्ट्र राज्याचे शेतकऱ्यांचे प्रतिनिधी म्हणून सरांची निवड झालेली आहे. तसेच पीक विमाच्या बाबतीमध्ये सरांचा अभ्यास खूप चांगला आहे. त्या अनुषंगाने राष्ट्रीय आढावा बैठकीकरिता महाराष्ट्रातून त्या बैठकीला हजर असलेले एकमेव प्रतिनिधी सर आहेत. त्याच पद्धतीने महाराष्ट्र शासनाने कृषी विभागाचे पुढील 10 वर्षाचे धोरण आता ठरवण्याबाबत किंवा त्याच्या प्लॅनिंगबाबत एक कमिटी स्थापन केलेली आहे. त्या कमिटीमध्ये सुद्धा सरांचा सहभाग आहे आणि हे धोरण ठरवण्याकरता सर त्यासाठी मदत करत आहेत. सर नमस्कार, आपलं स्वागत आहे आजच्या आपल्या कृषीभूषण या सिरीजमध्ये. आम्ही आपल्याकडून तुमच्या प्रवासाविषयी जाणून घेऊ इच्छितो, जेणेकरून इतर जे काही शेतकरी आहेत, शेतकरी उत्पादक कंपनी आहेत, त्यांना तुमच्या प्रवासाचा आणि अनुभवाचा फायदा होईल. सर, पारंपरिक शेती ते कृषी उद्योजकता, तुमचा हा प्रवास कसा घडून आला किंवा तुम्ही कशा पद्धतीने या सगळ्या गोष्टी केल्यात याची आमच्या प्रेक्षकांना माहिती द्यावी.
एक तसं जर बघितलं, 20-22 वर्षापूर्वी मी पहिले पारंपरिक शेतीच करत होतो आणि त्या काळी ती पारंपरिक शेती परवडत पण होती, कारण त्यावेळेस आपला उत्पादन खर्च कमी होता, आपल्याला स्वतःला जीवनात जो खर्च लागतो तोसुद्धा आपला कमी होता. पण त्याच्यामुळे आपलं वैयक्तिक आपला खर्च वाढायला लागला आणि दिवसेंदिवस आपलं उत्पादन थोडंफार घटूही लागलं. त्याच्यामुळे आपल्याला एक नवीन प्रयोग करायची गरज भासली. नवीन प्रयोग करून तुम्ही कसं पुढे जाल याचा विचार करावा लागला. या संदर्भातून मी सुरुवातीला 1998ला कृषी विज्ञान केंद्र धुळे यांच्या संपर्कात आलो. त्यांच्या माध्यमातून चेरी कृषी विद्यापीठ शासन यांच्या संपर्कात आलो. मग त्यामुळे मी कृषीमध्ये नवीन नवीन प्रयोग राबवायला लागलो.
त्याच्यामुळे उत्पादनात वाढ झाली, ते झालं. तरी प्रश्न असा येतो की आपल्या शेतमालाचे भाव ते आपल्या हातात राहत नाहीत. जरी आपण शेतमाल पिकवला तरी आपल्याला पाहिजे तेवढं उत्पन्न येत नाही. त्याच्यामुळे पिकवलेल्या शेतमालाला कोणत्या इतरांपेक्षा मला दोन पैसे कसे जास्त भाव मिळतील याचा जर आपण विचार केला व्यापारी तत्वातनं तर आता शेती परवडते. त्याच्यामुळे याच्यात आपल्या शेतमालाला कसं आपल्याला प्रोसेसिंग करता येईल आणि दुसऱ्यांपेक्षा आपल्याला दोन पैसे भाव कसं जास्त मिळता येईल याचा विचार करून मी आता शेती करायला लागलो नाही.
Yes sir. पण सर, शेती म्हटलं की निसर्ग आणि प्लस शासन या सगळ्या गोष्टी अडचणीच्या ठरतात. अशावेळी या अडचणींवर कशा पद्धतीने मात करता येईल?
शेतकऱ्याला दोघं फार मोठे अडचणीचे घटक आहेत. निसर्गाच्या करता निसर्ग ऐनवेळेस काय करेल आपल्याला काही सांगता येत नाही, त्याच्या भरोश्यावर आपल्याला शेती करता येत नाही. आणि दुसरं शासन, शासनाचा तर महत्त्वाचा सगळ्यात महत्त्वाचा भाग शेतमालाच्या किमती कमी किंवा जास्त करणं हे केंद्र सरकारच्या आयात निर्यात धोरणावर जास्त अवलंबून असतं आणि नेमकं ते जवळपास शेतकऱ्यांच्या विरोधात राहतं. त्याच्यामुळे हे धोकेदायक घटक शेतकऱ्यांना जे शासन आणि निसर्ग या दोघं बाबी सारख्या आहेत. याच्याकरता आपण असं करायचं की जेणेकरून शासनमार्फत आपल्याला काय भाव मिळेल त्याच्यापेक्षा आपण अशा वस्तू पिकवाव्यात की जेणेकरून त्याच्यात शासनाचा हस्तक्षेप राहणार नाही आणि आपल्याला पाहिजे त्या पद्धतीने त्या किमतीत आपल्याला माल विकता येईल. म्हणजे आपल्या शासनापासून बचाव करायचा असेल तर अशा पद्धतीने करायचा. आणि निसर्गाचं असेल तर निसर्गाची आपल्याला अडचणी काय? निसर्गाची पहिली अडचण अवेळी पाऊस येणं, गारपीट होणं, वादळ येणं. आता मी माझं उदाहरण सांगतो, मी केळी पिकवतो. आता केळी पिकवतो जर महाराष्ट्रात जर बघितलं तर वर्षभर नियर अबाउट केळी पिकवली जाते. महत्त्वाचे 3 सीझन आहेत, पण मी एकाच सीझनची केळी घेतो. त्याला कारणच असं आहे की मी मृगवार म्हटला जातो, मे एंडिंग किंवा जूनला त्याचं लागवड होते आणि ज्यावेळेस उन्हाळा येतो म्हणजे प्रतिकूल परिस्थिती एकदम हीट जास्त राहते, ते केळीला चुकीचं आहे आणि त्यावेळेस वादळ गारपीट व्हायची शक्यता असते. जेणेकरून वादळ गारपीट येईल त्याच्या बिफोर आपलं जर हार्वेस्टिंग झालं तर आपण निसर्गाच्या विरोधात जाऊन आपण शेतमाल आपण पिकवू शकतो. प्रत्येकाने मी कोणतं पीक घेतो आहे आणि त्याच्यात निसर्गाच्या काय अडचणी आहेत ते बघून आपली पीक पद्धत आपण ठरवायला पाहिजे.
Yes sir. तुम्ही तुमच्या शेतातून Export Quality चा किंवा एक्सपोर्ट होईल या क्वालिटीचा तुम्ही माल तयार करत असतात आणि इतर शेतकऱ्यांनीसुद्धा या पद्धतीने कामकाज करावं किंवा Export Quality चा माल तयार करावा या दृष्टिकोनातून त्यांनी बियाणे त्याच पद्धतीने त्याची गुणवत्ता राखण्यासाठी त्याची प्रोसेसिंग कशा पद्धतीने करणं अपेक्षित आहे?
त्याच्याकरता जर तुम्हाला Export Quality म्हणजे ते एक्सपोर्ट व्हायला असं काही नाही, पण चांगली क्वालिटी असेल तर आपल्याला आपल्या भारतातसुद्धा त्याचे शेतमालाचे भाव चांगले मिळतात. त्याच्याकरता ग्राहकांना कसा आपला शेतमाल लागणार आहे त्याचा विचार करून आपल्याला जर ते केलं तरच तो त्याची क्वालिटी चांगली असते. आता उदाहरणार्थ मी केळी Export Quality बनवतो तर त्याच्याकरता ग्रँड नाईन जी व्हरायटी केळीची तीच लावायला पाहिजे. त्याचं टिश्यू कल्चर रोपच वापरायला पाहिजे. आपण जे बोलले चांगलं बियाणं म्हणजेच ते टिश्यू कल्चर जर लावलं तर ती Export Quality होऊ शकते. आणि टिश्यू कल्चर जर लावलं, जी आपली केळी 1.25 वर्ष 1.5 वर्ष हार्वेस्टिंगला येते, टिश्यू कल्चर लावल्यानंतर आपण 11 महिन्यात 10.5 महिन्यात त्याचं हार्वेस्टिंग करू शकतो. मी अगोदर जे बोलून गेलो की निसर्गाच्या विरोधात आपण जर जाऊन आपल्याला जर घ्यायचं असेल तर टिश्यू कल्चर जर केळी लावली तरच आपण त्याच्यात सक्सेस होऊ शकू, क्वालिटी करू शकतो.
क्वालिटी काढू शकतो.
आणि क्वालिटी आली तर आपली क्वांटिटीसुद्धा वाढते आणि क्वालिटी असली तर आपल्याला व्यापाऱ्याकडे जायची गरज नाही, व्यापारी काय आपल्याकडे येतो.
बरं.
ज्यावेळेस व्यापारी स्वतःहून आपल्याकडे येतो त्यावेळेस आपल्याला निश्चितच भाव जास्त मिळतो.
आणि सर, तुम्ही आता म्हटलात की तुम्ही एक शब्द वापरलात की ग्राहकांच्या मागणीनुसार उत्पादन घेणं, पण आपल्याकडे बरेच शेतकरी तसं करताना दिसत नाही. तर या गोष्टीवर तुम्ही थोडा प्रकाश टाका की म्हणजे ही गोष्ट कशा पद्धतीने शेतकऱ्यांनी केली पाहिजे.
ग्राहकांना तर असं आहे की आता जे केळीचं उदाहरण दिलं त्याची क्वालिटी चांगली आली तर त्याला निश्चित भाव चांगला मिळतो. इतर बाबतीत पण जर आलं, कोणताही शेतमाल झालं असं, आता मी या वर्षापासून अजून सुरुवात करतो आहे रब्बी ज्वारी, म्हणजे टेक्निकल भाषेत रब्बी ज्वारी, आपल्याकडे स्थानिक भाषेत त्याला दादर म्हणतात, शाळू म्हणतात, किंवा गहू, बाजरी, याचं स्वतः मी क्लिनिंग ग्रेडिंग करून मार्केटमध्ये खाद्य म्हणून विकणार आहे. जर तेच मी असं जे असं घेऊन गेलो तर एकतर बाहेरचे जे खाद्य ग्राहक आहेत एकतर ते घेणार आहेत किंवा त्याला भाव कमी देईल. लोकांना आता रेडी लागतं, म्हणजे मला घेऊन ते आपण साफ करणं वगैरे ते ते काही प्रत्येकाला अडचणी राहतं. त्याच्यापेक्षा आपण जर त्याला क्लिनिंग ग्रेडिंग करून पॅकिंगमध्ये व्यवस्थित जर दिलं तर आपल्याला जास्त भाव मिळतो आणि त्याच्यापासून ग्राहकाला पण चांगलं चांगलं त्यांनाही फायदा होतो. त्यांच्या जी अपेक्षा आहेत की मला स्वच्छ मानले पाहिजे, मला घरी काहीच करायला नको पाहिजे, त्यांचाही उद्देश सफल होतो. कारण शहरातले जे ग्राहक असतात त्यांना वेळ राहत नाही, त्याच्यामुळे आपण जर ते चांगल्या पद्धतीने पॅक करून विकलं तर साहजिक आपलाही फायदा होतो, दोन पैसे आपल्याला मिळतात, ग्राहक पण आपल्याशी अटॅच होतो. आणि एक वस्तू आपण त्या ग्राहकाला जर दिली तर त्याला जे शेतमाल लागतं पुढे पुढे आपण तो प्रत्येक गोष्ट आपण त्यांना पुरवायला पाहिजे,
म्हणजे ग्राहकांचा बदलत्या गरजा या गोष्टी विचारात घेऊन शेतकऱ्यांनी पण त्याच्या कामामध्ये बदल करणं अपेक्षित, बदल करावा लागेल.
बदलच करायला पाहिजे तर त्याला शेती परवडेल.
बरोबर सर. आणि पूर्वी आपल्याकडे सहकार चळवळ होती, त्यानंतर गट शेती आणि आता फार्मर प्रोड्युसर कंपनी, या तिघांच्या तुलनात्मकदृष्ट्या तुम्ही व्यावसायिकतेकडे कसं बघतात आणि त्याच पद्धतीने ही संघटना आहे, या संघटनात्मकरित्या शेतकरी जर एकत्र आला तर त्यांना यश कसं मिळू शकतं?
आता याचे तिघं संकल्पना आपण बोलले, सहकार चळवळ, त्याच्यानंतर गटशेती आणि नंतर FPO farmers producer company, तिघा ते एक एक स्टेप वर गेलेले आहेत. सहकार चळवळ सुरुवातीला त्याने आपल्या महाराष्ट्रात एकदम चांगला रिझल्ट दिला, त्यावेळचे राजकीय नेतृत्व जे होते तेही चांगलं होतं, पण आता सहकार चळवळ जवळपास मोडकळीस निघाली, एवढं त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालं. त्याच्यानंतर गटशेती आली, गटामध्ये येऊन काम करणं तेही चांगलं आहे, पण गटाला आयडेंटिटी नाही, कायदेशीर बघितलं आयडेंटिटी नाही, त्याला कर्ज मिळायला अडचणी येतात, त्याला काहीतरी लिमिटेशन होतं, त्याच्यामुळे ते फार्मर्स प्रोड्युसर कंपनी केली, त्याच्यामुळे ते वरची स्टेप होते आणि त्याच्यातनं एकत्र शेती केली, शासनाची योजना असतात त्या लाभ घेऊन आपण आपले जे सभासद भांडवलदार शेतकरी आहेत त्यांना आपण फायदा देऊ शकतो.
आणि यांच्यातून शेतकऱ्यांचं नेहमी नक्कीच प्रगती होऊ शकते असं आपल्याला कसं वाटतं? म्हणजे जसं फॉर एक्झाम्पल सगळे शेतकरी एकत्र आले आणि एकत्र येऊन त्यांनी या सगळ्या ॲक्टिव्हिटीज केल्या किंवा पीक पद्धती चांगली ठेवली, साईकसारखी ठेवली, यातून ते कसं यश मिळवू शकतात?
निश्चितच एकत्रित आलो तर त्याचा फायदा 100% मिळतो.
आता मी माझं उदाहरण सांगतो. आमच्या गटाचं आम्ही Export Quality केळी सुरुवात केली. पहिली गोष्ट, आमच्या परिसरात केळीचा विषयच नव्हता, कारण सगळी केळीच्या हिशोबाने प्रतिकूल परिस्थिती होती. सायंटिस्ट म्हणतात तुमच्या जमिनीत एक तर पाण्याची टंचाई, तुमच्या जमिनीत जे येट वातावरण आहे त्याच्यात केळी येणार नाही. त्या प्रतिकूल परिस्थितीत आम्ही सुरुवातीलाच स्वतः Export Quality केळी केली आणि केळी लागवड करणारेच कमी होते. पण इतर भागापेक्षा जर पर्सेंट बघितलं Export Quality बनवणार, जिथं केळीचं क्षेत्र जास्त आहे, पण प्रत्यक्षात ती Export Quality किती बनवतात, आमच्या इथं केळी घेणारे शेतकरी आणि प्रत्यक्षात Export Quality बनवणारे पर्सेंट जर बघितलं आमच्या इथं जास्त आहे. त्याचा फायदा जे आपण बोललो गटशेती आणि शेतकरी उत्पादक कंपनी त्याच्याचमुळे मिळाला, म्हणजे माझ्यामुळे इतर शेतकऱ्यांचाही फायदा झाला, ग्रुपमुळे त्याचा फायदा मिळतो.
म्हणजे ग्रुपमध्ये सगळ्या जणांना त्या गोष्टीचा फायदा झाला. बरोबर. आणि आपली पारंपरिक शेतीकडे आपण म्हणतो की आता तरुण वळत नाही आहे, बाहेर नोकऱ्या उपलब्ध नाही आहेत किंवा व्यावसायिकतेच्या बाबतीमध्ये रिस्क आहे बऱ्यापैकी. अशावेळी पारंपरिक शेती ते कृषी उद्योजकता याचा तरुणांना शाश्वत उत्पन्न मिळण्यासाठी काय फायदा होऊ शकतो?
पहिली गोष्ट, आज जर पारंपरिक शेती केली त्या जे सर्व शेतकरी करतायत ही शेती केली तर आज शेती आपल्याला परवडणार नाही. आपल्या हातात शेतमालाचे भाव नाहीत, निसर्ग आपल्या हातात नाही, सगळी प्रतिकूल परिस्थिती आहे. शेतकऱ्याकडे बघायचा सगळ्यांचा समाजाचा नकारात्मक दृष्टिकोन आहे आणि स्वतः शेती दुसऱ्याचं जाऊ स्वतः शेतकरी शेतीकडे स्वतःकडे तो नकारात्मक बघतो. त्याच्याचमुळे आता शेतीचं उलटं चक्र चालू झालं आहे. पण जर बघितलं, मी माझा स्वतःचा जर विचार केला, माझं स्वतःचं शिक्षण LLB आहे, माझा मुलगा MA B.Ed आहे, माझी शिक्षण संस्था आहे, तरी मी त्याला हायस्कूलमध्ये लावलं नाही. मी स्वतः शेती केली, मुलगाही शेती करतो आणि मी थोडंसं अभिमानाने सांगतो, कोणाला शरम वाटत असेल की आम्हाला शेती परवडते आणि आम्ही गर्वाने सांगतो की आम्ही शेतकरी आहेत. आतासुद्धा आपण सुरुवातीला माझं जेव्हा ॲडव्होकेट म्हणतात परिचय करून दिला, ते उलटं मला कमीपणा वाटतं. जर शेतकरी म्हणून परिचय झाला तर मला ते अभिमानास्पद बाब वाटते, जे शेतकऱ्यांबाहेर होत नाही. आणि आम्ही घरी जर आपला वैयक्तिक विचार केला, पैसा थोडा कमी जास्त असू शकतो, पण दुसऱ्यांपेक्षा 100% आम्ही समाधानी जास्त आहे. फक्त शेतीकडे आपण सकारात्मक दृष्टिकोन बघायचं आणि ज्या आपल्या अडचणी त्या प्रतिकूल परिस्थितीत आपण मात कशी करू याचा विचार करायचा सकारात्मक, आणि ते 100% पूर्ण होतं.
येस सर, म्हणजे जर तरुणांनी शेतीकडे खूप चांगल्या पद्धतीने त्याच्यावर काम केलं, व्यावसायिक दृष्टिकोनातून त्याकडे बघितलं, नवीन नवीन प्रयोग केले, तर शेती हा तरुणांसाठी शाश्वत उत्पन्नाचा मार्ग होऊ शकतो. त्याच पद्धतीने आता वेगवेगळ्या शासकीय योजना आहेत की ज्या माध्यमातून शेतीचं उत्पन्न वाढवण्यासाठी किंवा शेतीवर आधारित उद्योग उभा करण्यासाठी शासन प्रयत्न करते. त्याची व्याप्ती काय आहे आणि त्याच पद्धतीने त्यात बदल काय अपेक्षित आहे जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत त्याचा प्रचार प्रसार व्हावा, त्यासाठी शासनाच्या माध्यमातून जे काही प्रयत्न केले जात आहेत ते प्रयत्न आणि त्यात बदल काय अपेक्षित आहेत?
शासनाची योजना अतिशय चांगल्या येत आहेत, म्हणजे त्याबाबत प्रश्नच नाही. फक्त प्रश्न असा येतो, शासकीय सगळ्या योजना म्हणजे नुसतं FPO FPC संदर्भात नाही बोलत मी, ज्याही कृषीविषयक योजना येत असतील, योजना अतिशय चांगल्या असतात, पण त्या तयार करताना शेतकऱ्याच्या अडचणी काय, शेतकऱ्यांना अपेक्षित काय, त्याचं नीडबेस काय, याचा शासकीय पातळीवर विचारच केला जात नाही. आणि सतत मी शासनापुढे हेच म्हणत असतो की तुमची नवी योजना येताना त्या योजनेविषयी जे अनुभवी शेतकरी असतील, राज्यातले देशातले जे असतील, त्यांचं मत जर तुम्ही विचारात घेतलं तर ती योजना त्या शेतकऱ्यांना नीडबेस राहील. पुढचा टप्पा योजना तयार करताना शेतकऱ्यांचं मत घ्यायचं, योजना राबवताना सुद्धा त्याच्यातले जे एक्सपर्ट शेतकरी, सकारात्मक शेतकरी बोलतो विशेषतः, कारण नकारात्मक शेतकरी बोलत कोणती योजना आवडणार तो टीकात्मक करेल. जे सकारात्मक शेतकरी असेल त्यांचा विचार करायला पाहिजे आणि त्या योजनेमध्ये ज्या अडचणी येतात ते लवकर सोडवायला पाहिजे, जेणेकरून ती योजना चांगल्या पद्धतीने राबवली जाईल.
आता शेतामध्ये वेगवेगळे नवीन नवीन प्रयोग करणं किंवा सामूहिक शेती करणं यासारखे प्रयोग आपल्याला अजून मोठ्या प्रमाणावर राबवता येऊ शकतात का?
राबवता येतात, पण प्रश्न असा आहे की ते प्रयोग कसे राबवावेत हे शेतकऱ्यांना अज्ञान आहे किंवा तो त्या त्या गोष्टीला इच्छुकसुद्धा राहत नाही. जर आपण तसे प्रयोग राबवले, आता मी एक प्रयोग सांगतो आणि ते मी विद्यापीठात चांगल्या अर्थाने चॅलेंज पण केले, म्हणजे केंद्र सरकार, राज्य सरकार सगळ्यांपर्यंत तो विषय पोहोचवला. शासन पण, शेतकरी पण, कृषी विद्यापीठ. सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न आहे त्याच्या बाबतीत सगळे झोपलेले आहेत. आपल्या जमिनीचा आता आपण अगोदर बोलून गेले, सेंद्रिय कर्ब बोललेत, आपलं सेंद्रिय शेती बोलले. सेंद्रिय शेती असो का आपली शेती असो, त्याची उत्पादकता जी आहे ती सेंद्रिय कर्बावर अवलंबून आहे. दुर्दैवाने आपला सेंद्रिय कर्ब हा अत्यंत कमी झालेला आहे, त्याच्यामुळे आपली उत्पादकता जी वाढत नाही. आपण रासायनिक खतं भरपूर देतो आहे तरी आपलं उत्पादन येत नाही, आपल्या एकामधून खर्च वाढतो आहे, रासायनिक खतं जास्त देतो आहे, ते बाकीचे उपलब्ध न झाल्यामुळे शेत आपली खराब होते, जमीन खराब होते, सेंद्रिय कर्ब कमी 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 होतो आहे आणि आपली उत्पादक कमी होते, उत्पादन खर्च वाढून आपल्याला उत्पादन कमी येतं, त्याच्यामुळे आपल्या शेती परवडत नाही. मग मी स्वतः विद्यापीठ फक्त एवढं सांगतो की सेंद्रिय कर्ब वाढवण्याकरता हिरवळीची खतं घेऊन जमिनीत गाळणं मोगम बोलतात, पण त्याच्यामुळे काय काय परिणाम होतो मोगम सांगतात, रासायनिक परिस्थिती सुधारते, भौतिक परिस्थिती सुधारते. पण मी सतत एक 5-7 वर्षाचा स्वतः मी त्याचं रिसर्च केलं. माझ्या शेताचं अगोदर हिरवळीचं खत पेरण्यापूर्वीचे सॉईल सॅम्पल घेऊन त्याचं टेस्टिंग करणं, ते गाळल्यानंतर टेस्टिंग केल्यानंतर मला त्याचे जे रिझल्ट दिसले ते विद्यापीठ सांगतात त्याच्यापेक्षा कित्येक पट त्याचे रिझल्ट चांगले आहेत. पण मी विद्यापीठाला सांगतो की प्रकाश पाटलाने असं सांगणं त्याच्यापेक्षा ते जर विद्यापीठात प्रयोग घेऊन त्यांनी सांगितलं तर त्याचा शेतकऱ्यावर जास्त इम्पॅक्ट होईल. पण दुर्दैवाने अशा गोष्टींकडे शासनही लक्ष देत नाही, विद्यापीठही लक्ष देत नाहीत. त्या प्रयोगाचा माझा अनुभव असा आहे की जे सेंद्रिय कर्ब माझ्या जमिनीचं 0.27 होतं, म्हणजे अत्यंत कमी, ते एकाच हिरवळीचं खत घालल्यानंतर 0.94 झालं. तिथल्या विद्यापीठाच्या कुलगुरूंना अशक्य वाटत होतं की एवढी होत शक्य नाही, पण माझ्याकडे सतत 5-7 वर्षात चांगले राबचे रिझल्ट होते. दुसरा तेच विद्यापीठ बघतच आहे सेंद्रिय किती कर्ब वाढला ते बघतच, मी सांगतो तुम्ही बघा, मी बघण्यापेक्षा. दुसरं जमिनीचा pH जो आहे, जमिनीचा pH जर 5.5 ते 7.5% असला तर तो सर्वोत्तम म्हटला जातो. 5.5च्या खाली आलं किंवा वर गेलं तर. आणि माझ्या जमिनीचा जो pH होता तो 8.2 होता, म्हणजे जास्त होता, त्याच्यामुळे त्याची उत्पादकता कमी होती. एकाच वेळेस मी ज्यावेळेस याचं हिरवळीचं खत जमिनीत गाडलं तर 8.2चा 7.8 झाला एकाच वेळेस गाडल्यामुळे. एवढा परिणाम जर हिरवळीचं खताचा होत असेल आपल्या जमिनीवर तर ते हिरवळीचं पीक घेणं शेतकऱ्यांना फार महत्त्वाचं आहे. पण त्याच्याकरता त्याचा एक सीझन जातो, त्याला बियाण्याला भरपूर जास्त पैसे लागतात, त्याच्यामुळे तो टाळतो. आणि विद्यापीठसुद्धा असं स्पष्ट शिफारस देत नाही. आणि मी राज्य केंद्र स्तरावर हा प्रयत्न करतो की हिरवळी खताचे जे बियाणं लागतं त्याला तुम्ही जर सबसिडीने पुरवलं तर शेतकऱ्याला थोडंसं इन्सेंटिव्ह होईल. पण शासनाचं त्या बाबतीत मला थोडंसं दुर्लक्ष वाटतं.
म्हणजे त्याचं जे नुकसान होईल ते सबसिडीच्या माध्यमातून भरून निघेल.
मग तो त्याच्यात ते टाकत नाही यायला कारण काय, त्याला बियाण्याला पैसे लागतात आणि दुसरी गोष्ट त्याचा एक सीझन जातो.
बरोबर.
एक सीझन गेला, त्याचाही मी प्रयोग केलेला आहे. खरीपाचा सीझन गेला तर रब्बीमध्ये आपल्या उत्पादनात जी वाढ होते निश्चितच मागची नुकसान भरपाई त्याची वाढून भेटते. म्हणजे ॲक्च्युअल आर्थिक जर बजेट बघितला त्याचं नुकसान नाही, फक्त त्याची मानसिकता की माझा एक सीझन गेला एवढं काही. पण हे जर विद्यापीठानं पटवून दिलं एवढ्यानंतर तुमचं रब्बीचं किती उत्पादन वाढतं तर शेतकरी निश्चितच ते प्रयोग चांगलं करेल. अशा पद्धतीने प्रत्येक शेतकरी त्याला ज्या अडचणी आल्या, आता मला ती अडचणच होती, त्याच्यात ज्या अडचणी आल्या त्याच्यावर स्वतः जर प्रयोग केले तर विद्यापीठाची गरज आहे तो स्वतःही संशोधक होऊन चांगलं काम करू शकेल आणि त्याचा इतर शेतकऱ्यांना फायदा पण होईल.